हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि आपल्या Malvan Tarkarli सिरीजमध्ये हा दुसरा एपिसोड आहे मित्रांनो. आणि आपण आता थेट लाईव्ह आहोत दांडी बीच Tarkarli. माझ्या मागे बघताय तुम्ही इकडं अभेद्य आपला सुंदर असा सिंधुदुर्ग किल्ला आहे. आणि हा संपूर्ण पार्किंगचा एरिया जो आहे, म्हणजे पार्किंग डायरेक्टली बीचवरतीच आहे आणि इथूनच डायरेक्ट ऍक्सेस आहे बीचसाठी. बीच आपल्या समुद्रामध्ये आपल्याला भरपूर सारी बोटी सुद्धा पाहायला मिळतात. या बाजूला हे सगळे टेंट जे आहेत ते सगळं शॉपिंगचे दुकानं वगैरे किंवा तुम्हाला जे Scuba डायव्हिंग राईड्स करायचे असतात त्याची सगळी ही दुकानं आहेत किंवा त्या सगळ्याची गोष्टीचा इकडं सगळं आपल्याला मार्केट पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर इकडे एक हे मंदिराचं बांधकाम सुद्धा आपल्याला चाललेलं दिसतंय. म्हणजे हे पार्किंग आहे आणि पार्किंगच्या समोरच आपल्याला एक मंदिराचं बांधकाम सुद्धा दिसतंय आणि त्याच्या मागं सुंदरच अशी ही सगळी नारळी भोपळीची आपल्याला बागा पाहायला मिळत आहेत. सो बऱ्यापैकी हॅपनिंग प्लेस आहे, बऱ्यापैकी गर्दी दिसते आपल्याला इकडं बीचवरती. सो चलो आपण आता बघूयात. आता आपण आपल्याला ज्या काही ऍक्टिव्हिटीज करायच्या आहेत पहिले त्याच्याबद्दलची आपण माहिती घेऊयात जाऊन, कारण की आपलं जे हे ऑर्गनाईज करणारे जे एक संस्था असते ना त्यांच्यासोबत आपलं बोलणं झालं होतं. सो त्यांनीच आपल्याला इथला रेफरन्स दिला आणि आपण इथं आलेलो आहोत. आणि आता आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि पुढची काय माहिती आहे, म्हणजे आपल्याला आता Scuba डायव्हिंग करायचं आहे, थोडी भीती वाटतेय पण ठीक आहे, आपण बघूयात काय होतंय. त्याच्यानंतर 2-3 राईड्स आहेत, म्हणजे त्यांचं पॅकेज असतं, त्या पॅकेजमध्ये इन्क्लूड ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे Scuba डायव्हिंग असतं, त्यानंतर पॅरासेलिंग असतं, बनाना राईड असते, जेटस्की राईड असते. या सगळ्या 4-5 गोष्टी अशा त्या एकाच पॅकेजमध्ये इन्क्लूड असतात. म्हणजे पर पर्सन पॅकेज असतं त्यांचं, तर त्या हिशोबाने त्यांचे ते पॅकेज सगळे डिझाईन केलेले असतात. सो आपण आता त्यांच्या इथं जाऊयात आणि आपण त्याची अजून माहिती घेऊ आणि तुम्हाला पण सगळ्या पुढच्या गोष्टी दाखवतो. आता Scuba डायव्हिंगचे त्यांच्याकडे एक व्हिडिओ क्लिप मिळते, म्हणजे ते आपल्याला शूट करून देतात. आपल्याकडे तर गोप्रो नाहीये पण ते आपल्याला शूट करून देतात. तर ती जर आपल्याला क्लिप मिळाली तर ती पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो चलो आपण आता पुढे जाऊयात आणि त्यांना विचारूयात आणि पुढच्या सगळ्या गोष्टी ठरवून घेऊयात. मित्रांनो, आपलं जे काही पॅकेज होतं ते आपण सिलेक्ट केलेलं आहे. पर पर्सन 1300 रुपये पॅकेज पडलेलं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 आपल्या राईड्स सगळ्या इन्क्लूड असणार आहेत. म्हणजे Scuba डायव्हिंग, पॅरासेलिंग, त्यानंतर बनाना राईड, जेटस्की राईड, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. सो आपण आता एक त्यांची बोट येते आता, त्यानंतर आपण 5 ते 10 मिनिटांमध्ये मग आपण Scuba डायव्हिंगसाठी जाणार आहोत.
जरा टेन्शन वाढत चाललेलं आहे कारण की हे फर्स्ट टाइम करतोय, पण आता बघूयात कसा एक्सपिरियन्स आहे काय. मी तुमच्यासोबत नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, तसं आपल्याला त्याची क्लिप मिळाली तर मी ती क्लिप पण आपल्या म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन आणि नंतर पुढच्या सगळ्या गोष्टी कशा आहेत काय आहेत त्याचे पण मी तुम्हाला अपडेट्स देतच राहीन. सो आपण आता वाट बघूयात कधी येत आहेत ते, म्हणजे बोट कधी येते ते, आणि मग आपण जाणार. ह्या साधारणपणे सगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी 1.5 ते 2 तास जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला, कारण की आणि गर्दी असल्यामुळे थोडं वेटिंग पण असणार आहे. तर त्यामुळे बघूयात आता किती वेळ लागतोय आणि काय. मी तुम्हाला टाइम टू टाइम सगळा अपडेट देत जाईल. चलो. प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत मित्रांनो, आपण जिथं Scuba डायव्हिंग करणार आहोत ना त्या स्पॉटला आता पोहोचलेलो आहोत, की जो एकदमच सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जी काही संरक्षक भिंत असते ना त्याच्या एकदम जवळ आपण आलेलो आहोत. आणि ह्या ज्या समोर बोटी दिसत आहेत ना, तर इथंच आपल्याला Scuba डायव्हिंग करायचं आहे. कारण की आहे ना, जिथं स्वच्छ पाणी असतं, खाली जास्त जाण्यात रिस्क नसते ना, असेच ठिकाणं ती लोकं निवडतात Scuba डायव्हिंगसाठी. चलो, थोडं प्रेशर टेन्शन वाढत चाललंय, पण आता ठीक आहे.
लेन्स असेल तर तुम्हाला व्यवस्थित दिसणार. याच्यामध्ये लेन्स फिट असतात. असं लागणार.
मला स्टार्टिंग मध्ये काहीच वाटलं नाही, पण जेव्हा मी एकदम एकदम तो व्हिडिओ काढायला नाही.
हे बघा, नाक बंद होणार, मग तुम्ही नाकाने ऑक्सिजन घेऊ शकत नाही आणि सोडू शकत नाही. नाक बंद झाल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, जसं कधी तुम्ही स्ट्रॉने कोल्ड्रिंक पिलं असणार, स्ट्रॉने कोल्ड्रिंक पिलं आहे ना, ती ट्रिक वापरायची आहे Scuba डायव्हिंगला.
अरे ते इथपर्यंतच पाणी येतं, याच्या पुढं पाणी येत नाही.
असं तोंडाने ऑक्सिजन घ्यायचं,
तुझ्यासोबत कोण आहे? हर्षू, काय करायचंय तुला आता?
योगा करायचा, तोंडाने घ्यायचा आणि तोंडाने सोडायचं. ओ पोझिशन ठेवायची, ओ स्माईल वगैरे करायची नाही. स्माईल केली तर काय होणार, साईडनं पाणी जाईल आणि मग तुम्हाला वॉमिटिंग सारखं वाटणार. ओके, सॉल्ट वॉटर आहे म्हणून सुरुवातीला होतं, तरी पण टाइम घ्यायचा तुम्ही, डायरेक्ट घाबरून वरती येऊ नका.
स्टार्टिंग मध्ये कसं
जरी तुम्ही केलेलं असणार तरी तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करणार.
नाही. नाही करायचं नको, मग सांग त्यांना.
ओके, बोट कव्हर करायचा आणि तुम्हाला तोंडाने ऑक्सिजन खेचून घ्यायचा आणि सोडायचा.
नाक बंद. अगं हर्षू, तोंडाने घे, तोंडाने.
असं
पैसे भरले जा, काय घाबरू नको, घाबरू नको.
दीर्घ श्वास घ्यायचा, डीपली श्वास, डीपली श्वास घ्यायचा आणि सोडायचा त्याच्यात रेग्युलेटर.
मी करू का तुझ्या?
ओके, समजलं? तुमच्या आता ब्रिदिंग ठीक आहे पाण्यामध्ये, तर बोलणार कसं? त्याच्यासाठी सिग्नल, जरी तुम्ही प्रॉब्लेम मध्ये असाल, प्रॉब्लेम मध्ये असाल, चांगल्यामध्ये असाल, त्याच्यासाठी सिग्नल असतात.
अगं हर्षू, हे बघ, मी सांगू का?
पाण्यात काय फोन वगैरे चालणार नाही.
मी जाऊ का?
जरी तुमच्यासोबत हे सोबत बाजूला हे मॅडम असेल तर ती काय वाचवणार नाही तुम्हाला.
अगं
ओके, आणि स्विमिंग करत तुम्ही काय येणार नाही, कारण पाठीमागे तुमच्या वेट असतो, सिलेंडर टँक असतो, खाली जाण्यासाठी वेट बेल्ट असतात, भरपूर वेट असतो.
अगं अगं तुझ्यासोबत
तुम्ही स्विमिंग करत वरती येऊ शकत नाही, पुन्हा खालीच जाणार. त्याच्यासाठी सिग्नल असतं. खाली काय प्रॉब्लेम झाला, समजा तोंडात पाणी येतंय, भीती वाटते, कानावरती प्रेशर आलाय, तुम्हाला तो प्रेशर रिलीज नाही करता आला, तर त्याच्यासाठी सिग्नल दाखवतो.
अगं अगं तोंडाने श्वास घ्यायचा, फक्त तोंडाने श्वास घ्यायचा.
हा प्रॉब्लेम पाण्यामध्ये कुठेही असू दे, तुम्ही पाण्याखाली ज्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये असाल त्या ठिकाणी तुम्हाला असं करायचं आहे.
हे बंद कर आणि श्वास घे. डुक्कर श्वास घेते ना तू
डायव्हर ताबडतोब ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी वरती घेणार आणि तसं ठेवणार. तो डायव्हर आहे तसं, ते डायव्हर बघा तसे पाण्यात आहेत ना तसं ठेवणार.
तसं पण तुला एवढी हौस होती ना
पाण्याच्या वरती सरफेस वरती तुम्हाला तरंगून ठेवणार. ओके, नंतर तुमच्या तोंडात रेग्युलेटर असणार, तो काढणार.
Okay
ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी तोंडातला रेग्युलेटर काढणार आणि बोलायला सांगणार. तुम्हाला काय प्रॉब्लेम शेअर करायचा आहे फक्त त्याला.
फक्त तू कंटिन्यू धरून राहणार ना आम्हाला?
हा, जे काय तुम्हाला खाली काय प्रॉब्लेम झाला आहे तो ड्रायव्हरला फक्त शेअर करायचं ज्या ठिकाणी तुम्ही वरती आल्यावर.
तुझ्यासोबत गाईड असतील
ओके, काय प्रॉब्लेम आलाय तो सांगायचं त्याला, मला तोंडात पाणी येत आहे, भीती वाटते, मला नाही करायचं आहे, जे काय आहे ते तुम्हाला सांगायचं.
आणि प्रॅक्टिस करूया आपण. तोंडात हवा सोडायची. घ्यायची आणि सोडायची.
पुन्हा तुम्हाला चान्स भेटणार खाली जाण्याचा.
okay
तुमच्या राईटमध्ये तुम्ही कितींदा पण खाली वरती खाली वरती करू शकता तुम्ही. ओके, एकदा वरती आला तो संपणार नाही.
असं काढशील का?
ओके, दुसरा साईन ओके, तुम्ही ठीक असाल तर ओके साईन दाखवायचं, तर ड्रायव्हरला समजणार तुम्ही ठीक आहे, तर तुम्हाला खाली घेऊन जाणार, व्हिडिओ करणार, फिरवणार, मरीन लाईफ दाखवणार आणि घेऊन येणार. ओके, हा कम्फर्टेबल साईन ओके. तुम्ही असं केला तर तुम्हाला खाली घेऊन जाणार. ओके, ठीक असेल, प्रॉब्लेम मध्ये असाल तर असं करायचं.
असा साईन
ओके, स्विमिंग करायची नाही. ओके, खाली मरीन लाईफ असते, त्याला हानी लागणार नाही म्हणून स्विमिंग करायची नाही. स्विमिंग केल्यावरती काय असतं, खाली कोरल रीफ असतो, कुठची कुठची वनस्पती नाजूक असतो, तुम्ही पाय मारला तर कुठची कुठची वनस्पती असेल तुटू शकतं आणि आपल्या पायाला पण लागू शकतं, म्हणून स्विमिंग करायची नाही. तुम्हाला फक्त पाय पाठीमागे ठेवायचे, हात पुढे ठेवायचे, फ्लोटिंग राहायचं आहे, पाय पाठीमागे हात पुढे, आणि खाली जाताना खाली बघा, बॉटमला गेल्यावरती समोर बघायचं.
फ्लोट करायचं.
ओके, भीती वाटली तर गाईडचा हात पकडा, गाईड हात पकडून असणार. जर व्यवस्थित भारी करत असाल तर गाईड हात सोडणार, सोबतच राहणार, तुम्हाला सोडून कोण देणार नाही.
okay
okay, घाबरायचं नाही.
yes
okay, सुरुवातीला थोडी भीती वाटणार पण टाइम घ्यायचा.
okay.
अजून काय डाऊट असेल तर बोला.
तुम्हाला एवढ्या वेळ तुम्ही हे लावून बोलता, तुम्हाला त्रास नाही होत आहे?
ना, आम्हाला आता सवय झालेली आहे.
Because he is not having.
Instructions ऐकल्या, फॉलो the instructions.
अशाच काहीशा टेन्शनमध्ये मित्रांनो मी Scuba डायव्हिंग करायला गेलो. पण तेव्हा मनात एकच भावना होती, म्हणजे भीती तर होतीच, पण भावना एकच होती की पाण्याखालचं एक नवीन जग आपण पाहणार आहोत, एक वेगळीच दुनिया आपण अनुभवणार आहोत. म्हणजे पाण्याच्या खाली जी वनस्पती असते, जे काही मासे असतात, जीवजंतू असतात, ते कसे राहतात, त्यांची लाईफस्टाईल कशी आहे, हे पाहण्याची उत्सुकता तर होतीच आणि हे सगळं अनुभवण्याची इच्छा देखील होती. आणि त्याच भीतीवरती ही इच्छा थोडीशी तीव्र झाली आणि मनाला आवर घालून, मनात एक कॉन्फिडन्स घेऊन मी ही दुनिया पाहायला चाललो आहे. एक नवीन अनुभव, एक नवीन दुनिया पाहण्याची इच्छा आणि ती पूर्ण करण्यासाठी केलेला हा सगळा खटाटोप. आवडत असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. मित्रांनो, आपण जिंदगी ना मिलेगी दोबारा हा सिनेमा तर सर्वांनीच पाहिला असणार आहे. तर आत्ताच्या ह्या सिच्युएशनला आहे ना, मला जी फरहान अख्तरची त्यातली जी खूप सुंदर अशी पोएम आहे ना, ती मला आत्ता इथं आठवते. दिलों में तुम अपनी बेताबियाँ लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम, नज़र में ख्वाबों की बिजलियाँ लेकर चल रहे हो तो जिंदा हो तुम, हवा के झोंकों जैसे आज़ाद रहना सीखो, तुम एक दरिया के जैसे लहरों में बहना सीखो, हर एक लम्हे से तुम मिलो, खोलो अपनी बाहें, हर एक पल एक नया समा देखे यह निगाहें, जो अपनी आंखों में हैरानियां लेकर चल रहे हो तो जिंदा हो तुम, दिलों में तुम अपनी बेताबियां लेकर चल रहे हो तो जिंदा हो तुम. या नवीन अनोख्या अशा दुनियेकडनं मित्रांनो एकच गोष्ट शिकायला मिळते की आपण आपलं काम, आपण आपलं कर्तव्य या सगळ्या गोष्टी तर नेटाने जोमाने करतच असतो, परंतु आपल्या आयुष्यात देखील काही आनंदाचे क्षण यावेत, आपल्याला देखील कुठेतरी आराम मिळावा, कुठेतरी शांतता मिळावी, ह्या गोष्टीसाठी आपण फिरलं पाहिजे, निसर्गात गेलं पाहिजे, आपल्या स्वतःच्या अंतरात्म्यासोबत आपण कधीतरी गप्पा मारल्या पाहिजेत आणि तेव्हाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची प्रचिती येते आणि खऱ्या अर्थाने आपण आपलं आयुष्य जगतो.
चलो, भरपूर सारं ज्ञान झालेलं आहे मित्रांनो. आता तुम्हाला पुढचा अपडेट देतो. आपलं Scuba डायव्हिंग करून झालेलं आहे आता, आणि आता ह्या बोटीत बसून आपण आता बोट चेंज केली आणि आता ह्या बोटीमध्ये बसून आपण पॅरासेलिंग करायला चाललेलो आहोत, की जे म्हणजे पॅराशूटला बांधून तुम्हाला जे हवेत सोडतात ना, ते आता आपण करायला चाललेलो आहोत. वरून जो काय मित्रांनो समुद्राचा असा विहंगम आपल्याला नजारा दिसतो ना, तो मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आता इथं आहे ना, मला वरती कॅमेरा घेऊन जायची खूप इच्छा होती, पण फर्स्ट टाईम करत होतो आणि तिथं व्यवस्थित पकडलं पाहिजे वगैरे ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिल्या होत्या, म्हणून मी असला कुठलाही वेडेपणा केला नाही. त्यामुळं हे शूट खालूनच केलेलं आहे. म्हणजे वरून शूट करायला मला आवडलं असतं, पण आता आपल्याला कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊन कुठल्याही गोष्टी करायच्या नसतात. म्हणजे काय म्हणतात त्याला, 2-5 सेकंदाच्या रीलसाठी काहीतरी आपला जीव धोक्यात घालणं वगैरे या गोष्टी मला पटत नाहीत, त्यामुळे मी असलं काही केलेलं नाही आहे. आता ते करून आपण रिटर्न निघालेलो आहोत. हे बघा, आनंद बघताय चेहऱ्यावरती. आणि आता किनाऱ्यावर आपण आलेलो आहोत. मित्रांनो, आता आपण इकडं जेटस्की राईड करायला चाललो आहे. त्याच्यानंतर बनाना राईड असणार आहे, त्याच्यानंतर आपली बंपर राईड असणार आहे. आता मोबाईल आपल्याला इकडं ठेवायला लागणार आहे, त्यामुळे आता शूट तर काय आपण याचं करू शकणार नाही आहे, पण मी तुम्हाला याच्यानंतर सगळी संपूर्ण माहिती सांगतो. आधी मी राईड्स करून येतो जाऊन. मित्रांनो, हा एक जबरदस्त एक्सपिरियन्स होता, खूप मजा आली ही राईड करून सुद्धा. बाकीच्या पण राईड्स आम्ही केल्या, पण त्याचं काही शूट केलेलं नाही आहे. सो चलो, कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, tata, take care.